हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डब्ल्यू एफ चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे do and don'ts. ठीक आहे, कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत, कुठल्या गोष्टी नाही करायला पाहिजेत, पण कधी जेव्हा तुमची exam जवळ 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 येत चालली आहे तेव्हा. ठीक आहे, काही लोक असतात जे नियमित स्टडी करतात, ठीक आहे, शेड्यूल फॉलो करतात, शेड्यूल बनवून. ठीक आहे, काही लोक असतात जे exam जशी जवळ जवळ येते तशी तशी अभ्यासाला लागतात, रात्रंदिवस जागून अभ्यास करतात. ठीक आहे, तर त्यांचं थोडंसं डिफिकल्ट होऊन जातं, पण सुरुवातीपासून अभ्यास केलेला चांगला आहे. ठीक आहे, पण या टिप्स सगळ्यांसाठी आहे. ठीक आहे, बरेच लोक काय करतात, बरेच लोक examच्या आदल्या दिवशी काय करतात, क्वेश्चन प्रॅक्टिस करतात की हे करायचं, ते करायचं, ते करायचं, हे करायचं, कारण भरपूर सगळं last momentला सगळंच इम्पॉर्टंट वाटायला लागतं आपल्याला. हे सगळ्यांसोबत होतं. ठीक आहे, सगळ्यांसोबत असं होतं की मला असं वाटतं हे इम्पॉर्टंट आहे, ते इम्पॉर्टंट आहे, आणि तो सगळंच करत बसतो आणि आपल्या हातातून मार्क्स जातात आणि आपलं नुकसान होतं बरंच काय. ठीक आहे, तर मी फक्त तीन तीन टिप्स सांगणार आहे प्रत्येकी, काय तुम्हाला केलं पाहिजे, काय तुम्हाला नाही केलं पाहिजे. ठीक आहे, तर ते एकदम ध्यान देऊन ऐकायचे आहे. तर सगळ्यात अगोदर जेव्हा तुमची exam आली आहे, exam जवळ येत आहे, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन करायची. ठीक आहे, सगळ्यात अगोदर तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. ठीक आहे, कारण last momentला आपण जे केलंय त्याच्यावरती आपल्याला भर द्यायचं. आपण जे केलंय ते आपल्याला नाही आलं exam मध्ये तर तिथं आपला लॉस आहे. जे आपल्याला नाही येत ते नाहीच येणार आहे. ठीक आहे, नाही येत ते नाहीच येणार आहे, पण जे येत आहे ते नाही आलं तर आपले जास्त मार्क कट होतात. ठीक आहे, भरपूर वेळा काय असंच होतं, सगळ्यांसोबत असंच होतं की जे येते ते आपण नीट करत नाही, तिथंच आपले मार्क जातात. पण जे येते त्याचे आउट ऑफ मार्क आपल्या हातामध्ये असतात, त्याचे आपण घेतले पाहिजे. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला काय करायचे आहे, रिव्हिजन करायचे आहे. आपण डू मध्ये. ठीक आहे, सगळ्यात अगोदर तुम्हाला रिव्हिजन करायचे. ठीक आहे, रिव्हिजन यासाठी की जे तुम्ही तुमचा सिलेबस जेवढा कव्हर झालाय त्याला रिवाइज करत चाला. ठीक आहे, कारण काय आपण करतो अभ्यास पण आपली रिव्हिजन कमी पडते, त्यामुळे आपल्याला भरपूर सारे प्रॉब्लेम येतात. मग आपण आठवत बसतो, डोकं लावत बसतो, मग तिथे टाइम वेस्ट होतो. Time is most important. ठीक आहे, तर रिव्हिजन करायची. दुसरं गोष्ट, तुम्हाला टाइम मॅनेज करायचं, टाइम मॅनेज करायचं. ठीक आहे, बघा तुमचा कुठला पेपर आहे, तुमचा कुठला पेपर आहे त्यानुसार तुम्हाला टाइम मॅनेज करायचं. फॉर एक्झाम्पल जर असं मी घेतलं इंग्लिशचा पेपर आहे तुमचा, तर इंग्लिशचे जे लास्ट वाले क्वेश्चन असतात, question number five six seven, हे कसे असतात, लेंथी असतात. ठीक आहे, जिथं आपल्याला टाइम लागतो, कारण तिथं आपल्याला विचार करायचा असतो. ठीक आहे, विचार करून आपल्याला तिथं काय काय असतं, लेटर रायटिंग असतं, त्याच्यानंतर स्टोरी रायटिंग असतं. ठीक आहे, फॉर्मल इन्फॉर्मल लेटर रायटिंग आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, verbal to non verbal, non verbal to verbal, अशा बरेचसे क्वेश्चन असतात इंग्लिशच्या लास्ट जे क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये, तर तिथं आपला टाइम जातो. मी एक्झाम्पल देते, तर तुम्हाला टाइम मॅनेज करायचं. उद्या समजा उद्या समजा मराठीचा पेपर, तर मराठीच्या कुठल्या सेशनला किती वेळ द्यायचा आहे किंवा या या पेपरला किती टाइम द्यायचा, टाइम मॅनेज करा. किंवा सब्जेक्टला जर तुम्ही सब्जेक्ट वाईज बघत असता ठीक आहे, जर exam ला टाइम आहे, समजा तुमच्या मराठीला तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे, गणिताला किती वेळ द्यायचा आहे, किंवा तुम्हाला अजून मॅथ्सला किती वेळ द्यायचा आहे, याचा सुद्धा टाइम टेबल बनवा, त्याला टाइम द्या. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की जर आता सहा दिवस आहेत, दोन चॅप्टर आहेत, ते प्रत्येकी दिवस प्रत्येकी चॅप्टरला तीन दिवस येतात. ठीक आहे, असं डिव्हिजन करा, असं डिवाइड करा टाइम, जेणेकरून काय आपला टाइम आता आपल्या त्या टाइम मध्ये आपला सिलेबस कव्हर होईल. ठीक आहे, तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचंय, मोस्ट स्कोरिंग वरती लक्ष द्यायचं. Most scoring most scoring chapter असेल, टॉपिक असेल, त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे. ठीक आहे, आपण काय करतो लास्ट मोमेंटला, चला या उडत्या उडत्या खबरी येतात की हे बरोबर आहे, हे महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे, इथून इम्पॉर्टंट क्वेश्चन आले, हे इम्पॉर्टंट आहे, सगळंच इम्पॉर्टंट आपल्याला वाटतं लास्ट टाइमला. आपण काय करतो, ठीक आहे एवढा प्रश्न एवढा करतो, जे आपण जे आपल्याला रिवाइज करायला पाहिजे ते आपण साईडला ठेवतो आणि जे आपल्याला असं वाटते जे उडते उडते खबरी आलेले असतात, ठीक आहे हे येऊ शकतं ते येऊ शकतं, आपला फ्रेंड येतो आपल्याला सांगतो की अरे हे इम्पॉर्टंट होतं तू केलं नाही का, ठीक आहे, असं बऱ्याच वेळा होतं बऱ्याच लोकांसोबत. ठीक आहे, तर तुम्हाला मोस्ट स्कोरिंग सब्जेक्ट असेल, टॉपिक असेल, टॉपिक किंवा चॅप्टर असेल त्याच्यावरती फोकस करायचा आहे. ठीक आहे, तुमच्या तिथून मार्क्स मिळाले पाहिजेत. ठीक आहे, हे झालं आपले डू. आता डोंट मध्ये आपण बघू. सगळ्यात अगोदर मी म्हणेन स्लीप, झोप. बघा आता जे लोक नियमित अभ्यास करतात त्यांच्यासाठी पण, कारण ते पण कधी कधी जागून अभ्यास करतात, आणि जे लोक परीक्षा आले की जागे होतात त्या लोकांसाठी बघा तुमची झोप होणं महत्वाचं आहे. ठीक आहे, जेव्हा आपण रात्रीची झोप घेत नाही तेव्हा आपली बॉडी वीक पडते ऑटोमॅटिक. ठीक आहे, आपल्याला सात ते आठ तासाची झोप गरजेची आहे. आता प्रत्येकाची ती वेगळी असते. ठीक आहे, पण झोप व्यवस्थित घ्यायची. ठीक आहे, रात्री जागून जागून अभ्यास करायचा परीक्षेच्या टायमिंगला बघा आपल्या झोपेचा आणि आपल्या विचार करण्याच्या क्षमतेचा एकमेकांशी संबंध आहे. कसा, जर तुम्ही व्यवस्थित झोप घेतली नाही तर तुमचं डोकं चालत नाही. ठीक आहे, आपल्याला लवकर लवकर गोष्टी सुचत नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला झोप एकदम प्रॉपर घ्यायची आहे. ठीक आहे, झोप घेता तर डोकं व्यवस्थित चालेल, झोप नाही घेणार तर डोकं चालणार नाही, विचार करू शकत नाही आणि आपल्याला परीक्षेमध्ये विचारच करावा लागतो. ठीक आहे, भरपूर विचार करावा लागतो, कुठल्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे, हा प्रश्न मला येतो काय, भरपूर डोकं चालवावं लागतो. ठीक आहे, त्यामुळे झोप घ्यायची आहे. लास्ट मोमेंटला प्रॅक्टिस नाही करायची. ठीक आहे, लास्ट मोमेंटला प्रॅक्टिस नका करू, सॉरी मॅथ्स सोडू नका, म्हणजे प्रॅक्टिस करू, प्रॅक्टिस नाही म्हणू शकत, पण समजा आता लास्ट मोमेंटला एखादा तुम्ही क्वेश्चन घेतलाय, क्वेश्चन नका सॉल्व्ह करू. ठीक आहे, समजा थ्री सांगते, समजा आता एखादा एखादा मॅथ्सचा प्रॉब्लेम, ठीक आहे, तर तो तुम्हाला इम्पॉर्टंट वाटतो, तुम्हाला नंतर कळायला की हा इम्पॉर्टंट होता.
तुम्ही केलेलं नाही, तर तुम्ही काय करता, त्याला सोडवत बसता. ठीक आहे. मॅथ्स मध्ये शक्यतो मी सांगते, मॅथ्स मध्ये तुम्ही सोडवत बसता आणि त्या मॅथ्स साठी खूप टाइम लागतो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आणि हे काय तुमचा वेळ जातो, ते इम्पॉर्टंट असतं त्याच्याकडे लक्ष जात नाही, तुम्ही मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत बसता किंवा अजून काय असतील गोष्टी. ठीक आहे. तर लास्ट टाइमला क्वेश्चनची क्वेश्चन करायला प्रॅक्टिस करा, क्वेश्चनची प्रॅक्टिस करा, म्हणजे जे तुम्ही केलं ते रिवाइज करा, पण काय नवीन क्वेश्चन घेऊन त्याला सॉल्व्ह करत बसू नका. ठीक आहे. तर लास्ट मोमेंटला हे करायचं नाही. ठीक आहे. आणि काय करायचं, लास्ट मोमेंटला इम्पॉर्टंट असं समजून एखादा नवीन प्रश्न करायचा नाही. ठीक आहे. समजा आता पुन्हा तेच सांग, काय होतं बऱ्याचदा बऱ्याचदा असं होतं की आपण आता एक्झामच्या हॉलच्या बाहेर आहे, हा प्रश्न येणार आहे, मग लगेच आपण तो करायला लागतो. ठीक आहे. आणि बाकीचे आपण केला आहे त्याला तिथून सोडून पाण्यावरती. ठीक आहे. तर असं करायचं नाही. लास्ट मोमेंटला कुठला नवीन प्रश्न करू नका, काही करू नका. समजा आता तुमचा वेळ त्याच्यामध्ये गेला तर बाकीच्या गोष्टींकडे तुम्हाला मिळणार नाही टाइम. ठीक आहे. त्यामुळे लास्ट मोमेंटला शक्यतो question practice, question solve practice करा, प्रॅक्टिस का बोलते, क्वेश्चन सॉल्व्ह करा, क्वेश्चन सॉल्व्ह आधी करा, क्वेश्चन सॉल्व्ह करायचे नाहीये. तुम्हाला काय करायचं लास्ट मोमेंटला फक्त रिव्हिजन करायचे आहे, क्वेश्चनची सॉल्व्ह नका करू आणि काही नवीन प्रश्न सुद्धा करू नका लास्ट मोमेंटला. ठीक आहे. हे नवीन वाटते, ते नवीन वाटते, हे नवीन वाटते, जे महत्वाचं वाटते, ठीक आहे, सगळंच महत्वाचं वाटतं लास्ट मोमेंटला, पण असं करू नका. जे केलंय त्याचे रिव्हिजन करा, टाइम मॅनेज करा, सब्जेक्ट वाईज, तुमच्या टॉपिक वाईज, मोस्ट स्कोरिंग जे स्कोरिंग सब्जेक्ट आहे त्याच्यावरती लक्ष द्या. झोप वेळेवर घ्यायची आहे, झोपेला कॉम्प्रोमाइज करायचं नाही. क्वेश्चन सॉल्व्ह करत बसू नका लास्ट मोमेंटला. त्यानंतर नवीन नवीन ज्या गोष्टी वाटतात तुम्हाला नवीन, समजा आता तुम्ही वर्षभर ज्या गोष्टीचा अभ्यास नाही केला, एखादा तुम्ही चॅप्टर सोडून दिलाय, ठीक आहे, तो तुम्ही एखादा आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक चॅप्टर बघितले असतात आपल्या विषयाचे, बरोबर ना? तर तुम्हाला काय होतं, कधी कधी असं वाटतं की जो चॅप्टर तुम्ही नाही केला तो चॅप्टर मधला प्रश्न तुम्ही करायला लागता. ठीक आहे. तर असं करू नका. जर करायचं असेल तर आधीच करा, म्हणत नाही करू नका, पण लास्ट मोमेंटला करू नका. ठीक आहे. तर अशा डू आणि डोंटच्या टिप्स होत्या. तर बघा आता आपण बघूया आपली दहावीची बॅच आपण लॉन्च केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस इयर साठी. ठीक आहे. तुम्ही बघू शकता याचे फीचर्स, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण मिळत आहे, सर्व विषयांचे recording lecture, case series, ebook notes तुम्हाला यामध्ये मिळत आहे. ठीक आहे. त्यानंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून बघू शकता, लेक्चर झाल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा त्याला अटेंड करू शकता. अशी आपली दहावीची बॅच आहे, ऑनलाईन बॅच आहे ही. याची प्राइस आहे पाच हजार रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे. एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला मिळत आहे ही बॅच. ठीक आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सोबत नक्की शेअर करायचा आहे, नक्कीच तुम्हाला हेल्प होणार आहे. डबल एक चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील, तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. ठीक आहे. आजसाठी आपण इथंच थांबतोय. Thank you, bye.